Vanchit Bahujan आघाडीचे जे सर्वेसर्वा आहेत prakash ambedkar, ते सध्या चर्चेत आहेत आणि पुन्हा एका नव्या वादात अडकलेत की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण मी भाजपच्या जवळपास अठरा जागा पाडल्या असा दावा प्रकाश आंबेडकरांनी नुकताच एका मुलाखतीत केला आणि त्यामुळेच त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळात ते टीकेचे धनी बनतायत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण हेच ते prakash ambedkar आहेत ज्यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीसोबत जागा वाटपासाठी वाटाघाटी केल्या होत्या, पण पुढे त्यांची जागा वाटपाची बोलणी फिसकटली आणि मग vanchit हे स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पण यंदा म्हणजे दोन हजार चोवीसची निवडणूक ही खरं तर आंबेडकरांसाठी खूप महत्त्वाची होती आणि त्यांना कुठेतरी स्वतःचं आत्मचिंतन करण्यास भाग पाडणारी होती की काय असा प्रश्न उपस्थित होतो. कारण यंदा वंचितला अठ्ठेचाळीस पैकी एकाही जागेवर आपला उमेदवार निवडून आणता आलेला नाहीये. म्हणजे स्वतः prakash ambedkar सुद्धा akola तून पराभूत झालेत. आणि दोन हजार एकोणीस सालची जर परिस्थिती पाहिली असती तर त्यावेळेस vanchit आणि एम I am यांची युती होती आणि तिथून त्यांचा अठ्ठेचाळीस पैकी एकमेव खासदार निवडून आला होता. पण त्यावेळची परिस्थिती काय होती तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. पण यंदाची निवडणूक ही लोकसभा निवडणूक आंबेडकरांसाठी खूप महत्त्वाची होती, कारण त्यांनी अठ्ठेचाळीस पैकी सदतीस जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि सात जागांवर त्यांनी इतर पक्षाचे म्हणजे काँग्रेसचे असतील, काही अपक्ष असतील, baramati तून supriya सुळेंना, नागपुरात विकास ठाकरेंना जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जसं आंबेडकरांनी आधी म्हटलं की मी भाजपचे उमेदवार पाडले, तर वंचितनं नेमकं कुणाला गोत्यात आणलं, भाजपला आणलं की ठाकरेंच्या शिवसेनेला, म्हणजे ज्यांच्यासोबत ते महाविकास आघाडीची चर्चा करत होते आणि ठाकरे गट हा सुद्धा वंचितनं आपल्यासोबत यावा यासाठी आग्रही होता, ते आपल्याला वारंवार संजय राऊतांच्या बाईट्समधून पाहायला मिळालं होतं. पण सध्याची परिस्थिती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर वंचितनं नेमका कुणाचा गेम केलाय तेच आपण समजून घ्यायचंय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, महत्त्वाची आठवण, आपण अजूनही सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा, कारण असेच राजकीय व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. सुरुवातीला आपण बोलूयात vanchit bahujan aghadi संदर्भात आणि आत्ताच लोकसभा निवडणुका झाल्या आहेत तर त्यातला परफॉर्मन्स कसा होता वंचितचा तर ते आधी समजून घेऊयात. तर दोन हजार एकोणीस साली vanchit bahujan आघाडीनं एम I एमशी युती केली होती, जसं मी आधी म्हटलं होतं, आणि त्यात त्यांचा एकच खासदार निवडून आला होता, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील. पण यंदा महायुती आणि महाविकास आघाडी दोघांची साथ सोडून आणि एम I am सोबतही युती न करता vanchit bahujan aghadi स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरली होती. पण ही निवडणूक त्यांनी जणू काही आपल्या पायावरच कुऱ्हाड हाणून घेतली की काय अशी परिस्थिती निर्माण करणारी ठरली. म्हणजे दोन हजार एकोणीस सालचा जर आपण वंचितचा परफॉर्मन्स पाहिला तर वंचितनं सर्वपक्षीय मिळून तेरा जागांवर उमेदवार पाडले होते आणि या तेरा जागांवरच्या वंचितच्या उमेदवारांनी त्यावेळी एक लाखांहून अधिक मतं मिळाली होती आणि त्यांनी अधिक मतं घेतली होती. पण यावेळी अवघ्या दोन जागांवर वंचितच्या उमेदवारांनी एक लाख मतांचा पल्ला गाठलाय, तर चार जणांना नव्वद हजाराहून अधिक मतं घेता आली आहेत, म्हणजे एक लाखाच्या कमी आणि नव्वद हजाराहून अधिक. आणि नऊ जागांवर तर वंचितच्या उमेदवारांना नोटापेक्षा सुद्धा कमी मतं मिळाली आहेत. त्यामुळे वंचितची गाडी यंदा रुळावरून चांगलीच घसरलेली दिसली आहे. तरी आता वंचित बहुजन आघाडीचा भाजपला नाही पण चार ठिकाणी महाविकास आघाडीला चांगलाच फटका बसलेला दिसतोय आणि त्या चारपैकी तीन ठिकाणी तर shivsena ठाकरे गटाचे उमेदवार आहेत जे पराभूत झालेत आणि तिथली समीकरणं पण आपण समजून घेऊयात. पहिला मतदारसंघ जो सध्याही चर्चेत आहे तो म्हणजे वायव्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ. दुसरा म्हणजे akola, जिथून स्वतः prakash ambedkar निवडणुकीच्या रिंगणात होते. तिसरा मतदारसंघ म्हणजे hatkanangale, जिथे तिरंगी लढत झाली, म्हणजे राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील सरुडकर. आणि चौथा मतदारसंघ म्हणजे buldhana. तर या चार मतदारसंघांपैकी तीन जागा तर ठाकरेंच्या होत्या आणि एका जागी काँग्रेसला फटका बसलेला आपल्याला दिसलाय. आता या चारही मतदारसंघांमधलं मतदानाचं गणित कसं होतं तेही समजून घेऊयात. पहिला मतदारसंघ म्हणजे उत्तर पश्चिम वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. इथून रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर असा सामना होता. दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार होते आणि दोन्ही उमेदवारांमध्ये जी लढत झाली आणि त्यातून जे आता रवींद्र वायकर खासदार म्हणून जिंकून आलेत ते केवळ अठ्ठेचाळीस मतांनी जिंकून आलेत आणि त्यांचा हा विजय आता सध्या निवडणूक आयोग आणि कोर्टाच्या दरबारी आहे, कारण ठाकरे गटानं त्यांच्या विजयाविरोधात धाव घेतलेली आहे. तर आता इथली गणितं आपण एकदा समजून घेऊयात. तर रवींद्र वायकरांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली आणि जे पराभूत उमेदवार आहेत ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर त्यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळाली आहेत. त्यामुळे यांच्यातल्या मताधिक्य किती आहे तर अवघ्या अठ्ठेचाळीस मतांचं. पण वंचितचे जे उमेदवार होते परमेश्वर रणशूर त्यांना दहा हजार बावन्न मतं मिळाली आहेत. त्यामुळे या परमेश्वर रणशूर यांनी दहा हजार मतं घेतली, पण याचा कुठेतरी परिणाम ठाकरे गटाच्या उमेदवाराला भोगावा लागला की काय अशी परिस्थिती आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे hatkanangale लोकसभा मतदारसंघ. इथे shivsena शिंदे गटाचे म्हणजे शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे पुन्हा एकदा खासदारपदी आपली खुर्ची टिकवण्यात यशस्वी झालेत. तर इथे जी shivsena ठाकरे विरुद्ध shivsena शिंदे गटाची लढाई होती तर तिथे ठाकरेंचे जे उमेदवार होते सत्यजित पाटील सरुडकर त्यांना मात्र पराभवाला स्वीकारावं लागलंय, कारण धैर्यशील मानेंना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मतं मिळाली होती आणि सत्यजित पाटील सरुडकर यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट मतं मिळाली.
म्हणजे या दोघांमधलं मताधिक्य किती होतं तर तेरा हजार चारशे सव्वीस मतांचं. आता इथे vanchit फॅक्टर कसा महत्त्वाचा आहे तर वंचितचे जे उमेदवार होते डी सी पाटील यांनी बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मतं घेतली. म्हणजे जो ठाकरे गटाचा मताचा आकडा होता त्यापेक्षा वीस हजाराने जास्त मतं घेतली असली तरी जर वंचितने इथं पाठिंबा दिला असता किंवा vanchit इथचा इथे उमेदवार नसता तर माईट बी इथलं चित्र हे ठाकरेंच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळू शकलं असतं. तिसरा मतदारसंघ म्हणजे akola लोकसभा मतदारसंघ. इथून खुद्द prakash ambedkar निवडणुकीच्या रिंगणात होते. म्हणजे हा एकमेव लोकसभा मतदारसंघ आहे जिथे वंचितच्या उमेदवाराला म्हणजे प्रकाश आंबेडकरांना दोन लाख मतं मिळालेत. आता इथलं मतदानाचं गणित कसं आहे तेही समजावून सांगते. तर महायुतीचे उमेदवार होते जे भाजपचे अनुप धोत्रे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जे काँग्रेसकडून उभे होते ते म्हणजे अभय पाटील. आता या दोघांना जवळपास साडेचार लाख मतं आणि म्हणजे अनुप धोत्रेंना चार लाख सत्तावन्न हजार मतं मिळाली तर अभय पाटलांना चार लाख सोळा हजार चारशे चार मतं मिळाली. त्यामुळे आता यांच्यातला मताधिक्य होतं ते चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांचं होतं. आणि आता तेच आपण जर vanchit फॅक्टर म्हटलं तर इथे प्रकाश आंबेडकरांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळालेत. त्यामुळे जर समजा ही जागा महाविकास आघाडीनं वंचितसाठी सोडली असती तर ती मतं तेवढी पर ट्रान्सफर झाली असती का आंबेडकरांना, हाही प्रश्न उद्भवतो. पण महाविकास आघाडीचं आणि आंबेडकरांचं वंचितचं गणित काही जमलं नाही आणि मग त्यांनी आपली वेगळी वाट धरली आणि त्यामुळे हा झालेला परिणाम होता. चौथा मतदारसंघ buldhana लोकसभा मतदारसंघ. इथून विजयी कोण झाले तर महायुतीचे प्रतापराव जाधव ज्यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मतं मिळाली. आणि पराभूत कोण झाले तर shivsena ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर, त्यांना किती मतं मिळाली तर तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे दोघांमधलं जे विजयाचं मताधिक्य होतं आणि फरक होता तो होता एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांचा. आणि तिथले जे वंचितचे उमेदवार होते वसंतराव मगर यांना जी मतं मिळाली ती म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस. म्हणजे या चार लोकसभा मतदारसंघांचा आता एक आपण आढावा घेतला तर हे असे मतदारसंघ आहेत जिथे वंचितनं महायुतीचा नाही तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा गेम केलेला दिसतोय. म्हणजे जर त्यांनी आधीच्या वाटाघाटी सुरू असतानाच जिथे आपले उमेदवार जिंकून येऊ शकतात किंवा जे मारक ठरू शकतात तर तिथे जर थोडीशी माघार घेतली असती तर आपल्याला चित्र वेगळं दिसू शकलं असतं. पण आपण आज वंचितच्या या मुद्द्यावर बोलतोय कारण वंचितच्या prakash आंबेडकरांनी मागे जो दावा केला होता की आपण भाजपच्या जवळपास अठरा उमेदवारांचा पराभव केला, तर त्याचं चित्र आणि आत्ताचं जे मी तुम्हाला चार मतदारसंघांचं प्रातिनिधिक एक चित्र सांगितलं त्यातून आपल्याला कळेल की वंचितनं यंदाच्या निवडणुकीत फक्त मतं खाल्ली आहेत पण त्यांनी गेम चेंजर कुठे ठरलेत का हा खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. म्हणजे त्यात hatkanangale आणि बुलढाण्यात तर लढत चौरंगी झालेली होती, कारण hatkanangale त राजू शेट्टी हे स्वाभिमानीकडून तर बुलढाण्यात रविकांत तुपकर हे सुद्धा मतदानाच्या म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि रविकांत तुपकरांना अडीच लाख मतं मिळाली.
त्यामुळे ज्या महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी करण्यासाठी prakash ambedkar बैठका घेत होते, जिथे पाच सहा जागांवर लढण्याची वंचितला ऑफर सुद्धा होती, पण ती बोलणी फिसकटली आणि vanchit यंदा स्वबळावर लोकसभेच्या रिंगणात उतरलं. आणि ज्यांच्यासोबत बोलणी करत होते त्याच महाविकास आघाडीच्या या चार उमेदवारांच्या पराभवामागे कुठेतरी मोठा अडथळा उभा केल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात आहे. आता अशातच वंचितनं सात जागांवर महाविकास आघाडीचे काही उमेदवार आणि इतर अपक्ष उमेदवार ज्यांना पाठिंबा दिला होता, तिथलं चित्र कसं होतं तर त्यातले कोल्हापूरचे शाहू महाराज छत्रपती, baramati च्या supriya sule आणि सांगलीतून अपक्ष असे विशाल पाटील हे तीन मतद हे तीन उमेदवार आहेत जे निवडून आलेत. वंचितचा त्यांना पाठिंबा होता. पण इतर चार लोकसभा मतदारसंघ म्हणजे भिवंडी, नागपूर, अमरावती आणि यवतमाळ वाशिम इथल्या उमेदवारांना मात्र पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वंचितचा परफॉर्मन्स हा म्हणायचा गेला तर दोन हजार एकोणीसच्या तुलनेत खूपच खाली आलेला दिसला. तरी आता लोकसभेनंतर विधानसभेसाठी आंबेडकर काय रणनीती आखतायत, काय व्यूहरचना आखतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यामुळे आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.